गौरव आणि नम्रता जे लहानपणापासून एकमेकांवर प्रेम करत होते. त्यांचं कॉलेज पण एकच होतं. इंजिनिअरिंगसाठी ते दोघेही एका शहरात जातात. तिथे कोणी ओळखीचं नव्हतं, म्हणून ते तिथेही एकच फ्लॅटमध्ये राहतात. एक दिवस ते दोघेही ठरवतात की घरच्यांना नाव न सांगता सांगायचं की आपलं कोणावर तरी प्रेम आहे. जर घरच्यांनी होकार दिला तर आपण सांगायचं की आपण दोघं सोबत राहतो. पण दोघांच्या घरातून नकार येतो, म्हणून ते घरी काहीच सांगत नाहीत. त्यांना वाटत होतं की घरचे मान्य करतील. ती दोघं त्या फ्लॅटमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. त्यामुळे नवरा बायकोचं नातं त्यांच्यात बनलं होतं आणि नम्रता प्रेग्नेंट राहिली होती. ती खुश होऊन गौरवला ही बातमी सांगते, कारण ते दोघे लवकरच लग्न करणार होते. पण गौरव खुश नव्हता. तो नम्रताला सांगतो की हे मूल खाली कर. नम्रता बोलते, तू असं का बोलत आहेस? आता आपण लग्न करणारच आहे, मग प्रॉब्लेम काय आहे? तुला हे मूल नको आहे का? गौरव सांगतो, तसं नाही, आता घरचे लग्नासाठी तयार नाहीत, त्यात आपण लपून एकत्र राहतो आणि त्यात तुझ्या घरच्यांना तुझ्या प्रेग्नेन्सीचं माहीत पडलं तर कदाचित ते परत आपल्या या नात्याला कधीच मंजुरी देणार नाहीत. पण नम्रता ऐकायला तयार नव्हती. घरच्यांनी आता नकार दिला आहे तर पुढे पण नकारच देणार आहेत. गौरव दोन कुटुंब एकत्र येण्यासाठी ते सगळं बोलत होता, पण नम्रता काही ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे गौरवसुद्धा तयार होतो. नंतर ते दोघे लग्न करतात. गौरव त्याच्या मित्राच्या राजनच्या फ्लॅटवर राहायला येतात. थोड्या दिवसांनी दोघांच्या घरी सगळं प्रकरण समजतं. तेव्हा नम्रताचे वडील तिला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गौरवविरुद्ध तक्रार देतात की गौरवने फसवून तिच्याशी लग्न केलं आहे. नम्रता सांगते, त्याने मला फसवलं नाही, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आम्ही काही दिवसांपूर्वी लग्नही केलं आहे आणि आता मी प्रेग्नेंटही आहे. हे ऐकून दोघांच्याही घरच्यांना धक्काच बसतो. नम्रताचे वडील बोलतात, मला वाटलं नव्हतं की तू आमचं नाव असं मातीत मिळवशील. आजपासून तुझा आणि आमचा संबंध संपला. इकडे गौरवचे वडील त्याला बोलतात, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि इथून पुढे पण असणार नाही. आता तू मोकळा आहेस, तुला काय करायचं ते तू कर. तुझा बाप तुझ्यासाठी मेला म्हणून समज. आणि दोघांच्या घरचे त्यांना तिथेच सोडून घरी निघून जातात. गौरव आणि नम्रता निराश होऊन घरी येतात. आता गौरव नम्रताची खूप काळजी घेत होता. त्याने राजनच्या फॅक्टरीमध्ये काम करायलाही सुरुवात केली होती, कारण दोघांच्या खाण्याचे, नम्रताच्या औषधाचे आणि दोघांच्या शिक्षणाचा खर्च निघेल. एक दिवस राजनचे मित्र त्याला न सांगता त्याच्या फ्लॅटवर येऊन पार्टी करू लागतात.
त्यांना माहीतच नव्हतं की त्या घरात नम्रता आणि गौरव राहत आहेत. नम्रता खोलीत झोपली होती, पण तिला मोठ्याने गाण्याचा आवाज येतो. तेव्हा ती खोलीतून बाहेर येते. नम्रताला बघून त्या मुलांचा होशच उडतो आणि ते सर्व तिथून निघून जातात. नंतर नम्रता गौरवला सांगते की असेच न सांगता लोक येत राहिले तर आपल्या प्रायव्हसीचं काय होईल. मग गौरव त्यांच्यासाठी दुसरं घर शोधतो, पण त्या घरचं भाडं जास्त असतं. म्हणून गौरव ओव्हरटाईम काम करत होता आणि स्वतःचे खर्च पण त्याने कमी केले होते, कारण नम्रताच्या देखरेखीत काही कमी पडायला नको. गौरवचा लहान भाऊ त्यांना कधीकधी मदत करायचा, कारण त्याला माहीत होतं की त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. आज फॅक्टरीमध्ये कोणाचा तरी वाढदिवस असतो, म्हणून आज फॅक्टरीमध्ये पार्टी होते. गौरव तिथे थोडी ड्रिंक करतो आणि रात्री नशेत घरी येतो. ते बघून नम्रताला खूप वाईट वाटतं आणि ती त्याला शपथ देते की परत दारूला हात लावणार नाहीस. गौरव पण शपथ घेतो, पण दुसऱ्या दिवशी सुद्धा फॅक्टरीमधील लोक त्याला जबरदस्ती बाहेर घेऊन जातात आणि दारू प्यायला लावतात. गौरवला आज पण दारू पिलेला बघून तिला खूप राग येतो आणि ती त्याला खूप बोलते आणि रात्रभर तिथेच रडत बसते. दुसऱ्या दिवशी सकाळी नम्रता गौरवला कानाखाली मारते आणि म्हणते, परवाच तू वचन दिलं होतंस आणि काल परत तू दारू पिऊन आलास, का असं वागत आहेस, काय झाले तुला? नम्रताच्या मारण्याने त्याला राग येतो. तो म्हणतो, मग काय करू, मी तुला सांगितलं होतं की मूल खाली कर, पण तू ऐकलं नाहीस. आता इतकी मेहनत करतोय, तुमच्या दोघांची काळजी घेतोय, तुझी औषधं, आपल्या दोघांचा शिक्षणाचा खर्च आणि इतर खर्च उचलत आहे. काय मी हे सगळं तुला सांगतो, मी तुला आजपर्यंत कधी त्रास दिला आहे का, जे तू मला इतकं बोलून दाखवत आहेस? दारू पिणं माझी मजबुरी होती, पण आता मी तुला हे सगळं समजावत बसणार नाही. सगळं बघत होतीस तेव्हा नाही समजलीस तर आता काय समजणार? एवढं बोलून तो कामावर जायला घरातून बाहेर पडतो. नम्रता तिथेच रडत बसते, पण नंतर तिला तिची चूक कळते, म्हणून ती गौरवला कॉल करण्यासाठी उठत असते. तेव्हाच तिच्या पोटात कळा यायला सुरू होतात. कसं तरी तळमळत ती त्याला फोन लावते, पण रागाच्या भरात तो फोन उचलत नाही. तिच्या पोटात खूप दुखत होतं म्हणून ती ओरडत होती. तिचा आवाज ऐकून शेजारची बाई तिच्याकडे येते आणि ती पण नम्रताच्या फोनवरून त्याला फोन करते, पण तो चिडून फोन बंद करून ठेवतो. म्हणून ती बाई नम्रताच्या घरच्यांना फोन करते आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. थोड्या वेळात तिच्या घरचे तिथे येतात. काम संपल्यावर गौरव नम्रतासाठी काही गिफ्ट खरेदी करतो, जेणेकरून तिचा राग थोडा शांत होईल. घरी पोहोचतो तेव्हा घराला लॉक असतं.
ते पाहून तो शेजारी चौकशी करतो तेव्हा ती बाई त्याला सांगते की तिला हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. नम्रताचा विचार करत करत तो हॉस्पिटल पोहोचतो. हॉस्पिटलमध्ये त्याला मुलाशिवाय कोणीच दिसत नाही. तेव्हा त्याचा लहान भाऊ येतो. तो त्याला विचारतो, नम्रता कुठे आहे? त्याचा लहान भाऊ त्याला सांगतो की मी इथे आलो तेव्हा इथे कोणीच नव्हतं. नर्सने सांगितलं की मुलाची आई मुलाला इथे सोडून तिच्या वडिलांसोबत निघून गेले आहे आणि नर्सला सांगितलं होतं की मुलाचे बाबा येऊन मुलाला घेऊन जातील. हे ऐकून गौरवच्या पायाखालची जमीनच सरकते. तो नम्रताला फोन करतो, पण तिचा फोन बंद होता. गौरव मुलाला घेऊन भावासोबत नम्रताच्या घरी जातो, पण तिथे पण कुलूप होतं. शेजारी चौकशी करतो तेव्हा कळतं की सकाळीच ते हे घर सोडून दुसऱ्या शहरात राहायला गेले आहेत. हे ऐकून गौरवला कळायचं बंद होतं. तो विचार करू लागतो की नम्रता असं करू शकते का? तिला माझ्या प्रेमावर विश्वास नव्हता का? ती मला असं सोडून का गेली? त्याचा भाऊ त्याला घेऊन घरी येतो, पण त्याचे वडील त्याला घरात घेत नाहीत. त्याचे वडील त्याला बोलतात की याचा आणि माझा आता काही संबंध नाही. हे ऐकून त्याची आई त्यांना विनवण्या करू लागते, पण त्याचे वडील काहीच ऐकून घेत नाहीत. हे सगळं बघून गौरवच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो नम्रताचा विचार करू लागतो की तिने असं का केलं. तो त्या मुलाला घेऊन घरी येतो. आता नम्रताच्या सोडून जाण्याने तो डिप्रेशनमध्ये येतो आणि त्याचं कारण तो त्या मुलाला ठरवत असतो. नम्रताचा धोका त्याला इतका निर्दयी बनवतो की तो त्या मुलाला अनाथाश्रमात घेऊन जातो आणि तेथील वार्डनला सांगतो की हे मूल मला कचऱ्याच्या डब्यात सापडलं आहे. तो त्या मुलाला आश्रमात सोडून जात असतो तेव्हा त्याला ते सगळं आठवतं की जेव्हा त्याच्या बाबांनी त्याला सांगितलं होतं की तू माझ्यासाठी मेला आहेस, आणि त्याला त्याच्या चुकीची जाणीव होते. तो विचार करतो की नम्रताच्या चुकीची शिक्षा त्या मुलाला का देत आहे, त्यात त्याचा काय दोष? आणि तो परत आश्रमात जातो आणि आपल्या मुलाला घेऊन मिठी मारतो. नंतर तो त्या मुलाला घेऊन राजनकडे जातो आणि त्याला घडलेली सगळी हकीकत सांगतो. राजन त्याच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, त्या दिवशी माझे मित्र मला न सांगता रूमवर आले होते तेव्हा तू मला सांगायला पाहिजे होतोस. मला वाटलं की नम्रताला तिथे राहायला आवडत नाही म्हणून तुम्ही दुसरीकडे राहायला गेलात. अरे मी तुझा मित्र आहे, तू मला आधीच हे सगळं सांगितलं असतं तर कदाचित हा आज दिवस बघायला लागला नसता.
आता जास्त टेन्शन घेऊ नको, पूर्ण लक्ष मुलावर दे. मी पण तुझी मदत करेन, सगळं ठीक होईल. हे ऐकून गौरवला खूप बरं वाटतं. आता गौरव मुलासाठी एक आया ठेवतो आणि तो पण त्याची काळजी घ्यायला सुरू करतो. आता त्याला एक बाप असल्याचं महत्त्व कळायला लागलं होतं. तो त्याच्या मुलाचं नाव ठेवतो मंथन, कारण नम्रता आणि त्याने हे मुलाचं नाव ठरवलं होतं. आता गौरव कुठे पण जाईल त्याला सोबत घेऊन जात होता. त्याला त्याच्या आईची कमी पडू देत नव्हता. दिवस जात होते. मंथन आता 1 वर्षाचा होतो. गौरव त्याला आई बोलायला शिकवू लागतो, पण तो बोलत नाही. नंतर गौरव त्याला दूध देण्यासाठी उठत असतो तेव्हा मंथन बोलतो, बाबा. हे ऐकून गौरवला खूपच आनंद होतो आणि विचार करतो की त्या दिवशी मी याला अनाथाश्रमात सोडलं असतं तर काय माहीत काय झालं असतं. वेळ निघून जात असते. तसतसं गौरव वेगवेगळ्या जागी नोकरी करू लागतो आणि मंथनचा चांगला सांभाळही करू लागतो. आता मंथन 4 वर्षांचा होतो म्हणून गौरव त्याचं शाळेत ॲडमिशन करतो. तेव्हा त्याला त्याची चुलत बहीण भेटते. ती एका मोठ्या कंपनीत जॉबला असते. ती त्याला सांगते की माझ्या कंपनीत तुझ्यासाठी एक चांगली जागा आहे, तुला हवं असेल तर तू तिथे अप्लाय करू शकतोस. मोठी कंपनी असल्याने गौरव तिथे इंटरव्ह्यू द्यायचं ठरवतो, जेणेकरून तो मंथनसाठी चांगलं भविष्य घडवू शकेल. तो या सगळ्याचा विचार करतच होता तेव्हा मंथन तिथे येतो आणि विचारतो, बाबा तुम्ही इथे काय करत आहात? 4 वर्षाच्या मुलाच्या तोंडून ते शब्द ऐकून गौरव थोडा भावूक होतो आणि म्हणतो, काही नाही, माझी उद्या एक परीक्षा आहे, त्याचा विचार करत आहे. तेव्हा मंथन त्याला बेस्ट ऑफ लक देतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही परीक्षा पास झाला तर मला पार्टी द्यायला पाहिजे. गौरव हसून त्याला होकार देतो. दुसऱ्या दिवशी गौरव इंटरव्ह्यूसाठी जातो. त्याचा इंटरव्ह्यू चांगला जातो आणि त्याला तिथे नोकरी मिळते आणि तो आनंदाने घरी येतो आणि मंथनला बाहेर फिरायला घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी गौरव जॉबसाठी कंपनीत जातो, पण तिथे मॅनेजर त्याला सांगतो की माफ करा, पण तुमचा जॉब दुसऱ्या कोणाला तरी दिला आहे. गौरव म्हणतो, असं कसं होऊ शकतं? माझ्या बहिणीनेच मला या कंपनीत माझ्यासाठी शिफारस केली होती. तेव्हा मॅनेजर त्याला सांगतो की तुझ्या बहिणीला जेव्हा कळलं की तिच्यापेक्षा तुला जास्त पगार मिळणार आहे म्हणून तिनेच तुझ्या जागी दुसऱ्या कोणाला तरी हा जॉब दिला आहे. हे ऐकून गौरवला खूप राग येतो. तो सरळ त्याच्या बहिणीकडे जातो आणि तिला सांगतो, मी तुझ्याकडे नोकरी मागितली नव्हती आणि तू मदत केलीस, तर आता हे सगळं काय आहे? मी तर माझा चांगला जॉब करत होतो, पण आता तुझ्यामुळे मी ती नोकरी सोडली आहे आणि आता तू मला इथे पण काढलंस.
तुला माहीत आहे माझं जॉब करणं किती महत्त्वाचं आहे ते. एवढं बोलून गौरव तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी मूड खराब असल्याने मंथनच्या शाळेत मंथन एका मुलासोबत भांडतो, जो त्याच्याच वर्गात शिकत असतो. त्याचं भांडण पाहून त्या मुलाचे वडीलही तिथे येतात. तेव्हा गौरवचे आणि त्या माणसाचे मुलांवरून वाद चालू होतात. गौरव तिथून निघून जातो, पण नंतर त्या माणसाला कळतं की गौरव एक चांगला माणूस आहे. दुसऱ्या दिवशी तो माणूस गौरवला भेटतो आणि बोलतो, मी महेश, आणि काल झालेल्या प्रकाराबद्दल गौरव त्याची माफी मागतो. पण गौरव त्याला बोलतो की माझी नोकरी गेल्यामुळे मी काल जरा जास्त टेन्शनमध्ये जास्तच बोललो, मला माफ करा. पण महेश त्याला सांगतो की तू काळजी करू नकोस, माझा एक मित्र मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आहे, मी आजच त्याच्याशी बोलून घेतो, तू उद्याच त्याच्याकडे जा. गौरव दुसऱ्या दिवशी तिथे जातो आणि महेशच्या मित्राला भेटतो. तेव्हा तो माणूस सांगतो, आजपर्यंत महेशने मला कधीच कोणाला जॉबसाठी सांगितलं नाही, पण त्याने तुला पाठवलं आहे तर नक्कीच तुझ्यात काहीतरी असणार, म्हणून मी तुझा कसलाच इंटरव्ह्यू घेत नाही. तू आजपासून या कंपनीत काम करू शकतोस. तू थोडा वेळ बाहेर बस, मॅनेजर येऊन तुला सगळं काम सांगेल. ते बोलणं ऐकून गौरवला खूप आनंद होतो. गौरव बाहेर मॅनेजरची वाट पाहत असतो. थोड्या वेळाने एक बाई त्याच्यासमोर येते आणि तिला बघून गौरव शॉक होतो, कारण ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून नम्रता होती. नम्रताला बघून गौरव तिथून निघून जातो आणि महेशला भेटून सांगतो की मी त्या कंपनीत जॉब नाही करू शकत. ज्या बाईमुळे माझ्या मुलाला कधी आईचं प्रेम मिळालं नाही, तिचं तोंड बघून माझ्याकडून काम होणार नाही. तेव्हा महेश त्याला सांगतो, ती सगळं विसरून काम करत आहे, तर तू हे सगळं का नाही करू शकत? आणि तू थोडीच तुझ्यासाठी हे करत आहेस, तुझ्या मुलासाठी करत आहेस ना? तुझ्या रागासाठी तू मंथनचं आयुष्य का पणाला लावत आहेस? महेशचं बोलणं ऐकून त्याला त्याची चूक कळते आणि दुसऱ्या दिवसापासून तो कामाला जातो. तो कंपनीत टीम लीडर म्हणून जॉईन झाला. त्याचे काम बघून त्याच्या टीम मेंबर्स पण आपापसात गौरवबद्दल चांगलं बोलत होते. एक दिवस नम्रता इन्स्पेक्शनसाठी तिथे येते आणि गौरवच्या टीममधल्या एका कोमलला ओरडत असते की तुला परवा मी एक काम दिलं होतं, ते अजून पूर्ण झालं नाही, म्हणून तिच्यावर ओरडत असते. सगळ्यांसमोर ओरडल्यामुळे कोमल तिथेच रडायला चालू करते. तेव्हा गौरव उठून कोमलचा लॅपटॉप घेऊन तिचं काम लगेच पूर्ण करून देतो. ते बघून नम्रता तिथून निघून जाते. गौरवचं ते वागणं बघून कोमल गौरववर प्रेम करू लागते. एक दिवस कोमल गौरवला विचारते, की आज माझ्या घरी कोणी नाही, त्यामुळे मी जेवण बनवलं नाही, तर आज आपण बाहेर जेवायला जाऊया का? गौरवसुद्धा होकार देतो आणि सांगतो, आज लवकर सुट्टी करून आपण जेवायला जाऊ. खरं तर कोमल आज गौरवला तिच्या मनातलं सांगणार होती, म्हणून तिने गौरवला खोटंच सांगितलं होतं. गौरव लवकर काम आवरून ते दोघं जेवायला जातात. जेवायला गेल्यावर कोमलच्या बोलण्यातून गौरव अंदाज बांधतो की ती काय बोलणार आहे, म्हणून तो पाकिट काढतो आणि कोमलला सांगतो की मी बाथरूमला जाऊन येतो, वेटर आला तर त्याला बिल दे, आणि तो निघून जातो. बिल देण्यासाठी जेव्हा कोमल पाकिट उघडते तेव्हा त्यात तिला गौरव आणि नम्रताचा फोटो दिसतो. तेव्हा तिला कळतं की नम्रता आणि गौरव हे नवरा बायको आहेत. दुसऱ्या दिवशी कोमल सगळ्या टीमला त्याबद्दल सांगते आणि ते सगळे ठरवतात की या दोघांना एकत्र आणायचं, म्हणून ते एक ट्रिप प्लॅन करतात आणि दुसऱ्या दिवशी एक टीम नम्रताकडे तिला मनवायला आणि एक टीम गौरवकडे त्याला मनवायला. ते दोघेही यायला तयार होतात. ट्रिपला गेल्यावर पण एक टीम गौरवसोबत आणि दुसरी टीम नम्रतासोबत असते. दोन्ही टीम्स एकाच हॉटेलमध्ये वेगवेगळ्या जागी कॅम्प्स लावतात. तेव्हा गौरवची टीम मेंबर्स त्याला दारू प्यायला सांगतात, पण गौरव दारू पित नाही, म्हणून ते त्याच्या कोल्ड्रिंकमध्ये दारू मिसळतात. रात्री गौरवची टीम त्याला एका रूममध्ये पाठवतात आणि दुसरी टीम नम्रताला पण तिथेच रूममध्ये पाठवतात आणि सांगतात की ही तुमची रूम आहे म्हणून. नम्रता रूममध्ये जाते आणि तिथे गौरवला बघून रागाने त्याला वाईट बोलून बाहेर येते आणि बाहेर येऊन कोमलच्या कानाखाली मारते. इतक्यात गौरव पण बाहेर येतो. तेव्हा नम्रता त्याला बोलते, मी बघते आहे की तू माझ्या पुढे मागे फिरत आहेस, माझ्या कंपनीत जॉब जॉईन केलास आणि आता माझ्या मागे फिरत आहेस. तेव्हा नम्रता सांगते, तुम्हाला माहीत नाही की हा किती बेकार माणूस आहे ते. तेव्हा गौरव म्हणतो, मला माहीत नव्हतं की ही तुझी रूम आहे, मला तर या लोकांनी पाठवलं म्हणून मी तिथे आलो. तू मला बेकार म्हणतेस, पण मी आजपर्यंत तुझ्यासारखी वाईट बाई बघितली नाही. इतकं बोलून दोघेही तिथून निघून जातात. दुसऱ्या दिवशी ऑफिस सुटल्यावर ऑफिसचा सिनियर मॅनेजर नम्रतासाठी खूप गिफ्ट घेऊन येतो आणि तो तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. तो बोलत होता की तू अजून लग्न का केलं नाहीस, या वयात असं राहणं चांगलं नाही. लग्न नाही तर नाही, पण मी आहे ना, कोणाला कळणार पण नाही. हे ऐकून नम्रता खूप घाबरते. गौरव लांबून हे सगळं बघत होता. त्याला राहवत नाही आणि तो तिथे जाऊन त्या सिनियर मॅनेजरला दमदाटी करून पळवून लावतो. घाबरलेली नम्रता टॅक्सीची वाट पाहत उभी असते. तेव्हा गौरव त्याची बाईक घेऊन तिथे येतो. नम्रता त्याच्या गाडीवर बसते आणि त्याला घरचा पत्ता सांगते. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं, पण दोघांनाही मागचं सगळं आठवत असतं.
काही दिवसांनी कंपनी गौरवची ट्रान्सफर दुसरीकडे करते, त्यामुळे त्याचे टीम सेंड ऑफ ठेवतात आणि पार्टीत मंथनला सुद्धा घेऊन यायला सांगतात, कारण आम्ही त्याला बघितलं देखील नाही आणि तुम्ही गेल्यावर आम्हाला त्याला नंतर कधी भेटता देखील येणार नाही. गौरव होकार देतो आणि पार्टीच्या दिवशी तो मंथनला घेऊन येतो. पण पार्टी सुरू असताना मंथन कॅन्टीनमधून ऑफिसमध्ये जातो आणि फिरत फिरत नम्रताच्या केबिनमध्ये जातो. तेव्हा नम्रता त्याला विचारते, तू कोण आहेस आणि इथे काय करतोयस? तेव्हा मंथन बोलतो, माझ्या बाबांची सेंड ऑफ पार्टी आहे. नम्रता त्याला विचारते, कोण आहेत तुझे बाबा, त्यांचं नाव काय? तेव्हा मंथन सांगतो, माझ्या वडिलांचे नाव गौरव आहे. हे ऐकून नम्रताला आश्चर्य वाटतं. ती त्याला विचारते, तुझं नाव काय आहे? तेव्हा तो सांगतो की माझं नाव मंथन आहे. हे ऐकून नम्रताला घामच फुटतो आणि ती तिच्या वडिलांना फोन करून विचारते की बाबा खरं खरं सांगा, त्यावेळी काय झालं होतं जेव्हा मला मूल झालं होतं? तेव्हा तिचे बाबा तिची माफी मागत तिला सांगतात की आम्ही तुला खोटं सांगितलं होतं की तुझं मूल जन्मताच मेलं होतं. हे ऐकताच नम्रता धावत त्या पार्टीत पोहोचते आणि मोठमोठ्याने रडू लागते. हे बघून सगळे दोघांना एकटं सोडतात. तेव्हा गौरव बोलतो, मी तुला मूल खाली करायला सांगितलं होतं तेव्हा तू ऐकलं नाहीस आणि नंतर सर्व जबाबदारी मी घेतली असताना तू मंथनचा जन्म होताच त्याला सोडून निघून गेलीस. तू रागात मला सोडलंस, मी समजू शकतो, पण तू तुझ्या मुलाला सोडून गेलीस. कशी आई आहेस तू? हे ऐकून नम्रता रडू लागते आणि म्हणते, गौरव बस कर आता, मला माफ कर. मला माहीत नव्हतं की आपलं मूल जिवंत आहे. मला सांगितलं होतं की मूल जन्मताच मेलं आहे आणि म्हणून तू मला सोडून गेलास. मग तू सांग, मी काय करायला पाहिजे होतं? उलट मीच शिक्षा भोगत होते. मला वाटत होतं की आपलं मूल माझ्या भांडणामुळेच मारलं गेलं आहे. मी रोज स्वतःला दोष देत होते आणि देवाकडे प्रार्थना करत होते, पण देवाने माझं ऐकलं आणि मंथनला माझ्याकडे पाठवलं. हे सगळं ऐकून गौरवला कळतं की यात नम्रताची काही चूक नाही. गौरव मंथनला बोलवून सांगतो की ही तुझी आई आहे. मंथनला काही कळायच्या आतच नम्रता त्याला मिठी मारून रडू लागते.